सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे, असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितलं. ठाणे येथील गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये मंगळवारी अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त म अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, हा अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय प्रकार असल्याचं श्री Eknath Shinde यांनी म्हटलं आहे.
भारताचे सरन्यायाधीश Bhushan Gavai साहेब यांच्याबाबत झालेला प्रकार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. ही आपली देशाची संस्कृती नाही. खऱ्या अर्थाने आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, त्यामुळे याची निंदा करावी तेवढी थोडीच आहे. अशा प्रकारचं कृत्य करणं हे निंदनीय आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे वारसदार असलेले Bhushan Gavai साहेब यांच्यासारखा अतिशय आपण रामशास्त्री प्रभुणेंचा दाखला देतो. त्यामुळे भारताचे सर्वोच्च पदावर अस बस बसलेले असताना देखील त्यांची जी काही विनम्रता आहे, त्यांच्या वागण्यामध्ये जी काही शालीनता आहे आणि त्यांचा विनम्रपणा जो आहे आपल्याला वेळोवेळी दिसून येतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.